नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या UR skill चॅनलवर. मी संदीप गणोरकर. तर आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहे, ज्या आपण शेतकऱ्याचा मृत्यू झाला असेल तर त्यांचे सातबाऱ्यामधून नाव हे कसे कमी करायचे, त्यासोबतच त्यांचा मुलगा किंवा मुलगी, पती पत्नी, तर त्यांचे जे वारसान आहे ते वारसान कसे चढवायचे, यासाठी कोणकोणत्या प्रोसेसनी तुम्हाला ही कामे करता येतात आणि यासाठी A to Z processes काय आहे याची A to Z माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच CSC माई सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील, काही शंका असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंटचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुप हा नक्की जॉईन करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर सातबाऱ्यामधून मयत शेतकऱ्याचे नाव कमी करण्याकरता दोन प्रोसेस ह्या वापरल्या जातात. तर एक ऑफलाईन प्रोसेस आणि एक ऑनलाईन प्रोसेस. तर आपण सर्वात आधी ऑफलाईन प्रोसेस ही पाहणार आहे. तर ऑफलाईन प्रोसेसमध्ये तुम्हाला काय करावं लागतं, एक 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर घ्यावा लागतो. त्यानंतर तुम्हाला हे अशा प्रकारे मॅटर जे आहे ते मॅटर तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल. ते हे मॅटर तुम्हाला इथे टाईप करायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या पेनानेसुद्धा लिहू शकता. हे मॅटर तुम्हाला 100 रुपया स्टॅम्प पेपरवर टायपिंग किंवा लिहून घ्यायचं आहे. त्यामध्ये जे काही वारसान असेल ते नाव तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकून त्यांची सही जे काही असेल, जर त्यांचं थंब असेल तर थंब घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे संपूर्ण मॅटर हे तुम्हाला तुमच्या आपल्या हे जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला हे संपूर्ण मॅटर मिळून जाईल. इथून जर तुम्ही या वेबसाईटला आपलं फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करून घ्या, कारण यावर खूप सारे तुम्हाला जे काही ॲफिडेविटचे फॉर्मॅट असेल ते तुम्हाला इथे या आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल. तर याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवर जाऊन आपल्या वेबसाईटला नक्की फॉलो करून ठेवा. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जे काही वेबसाईट असेल, जे काही आपले ॲफिडेविटचे फॉर्मॅट आहे, जसं वीज कनेक्शनसाठी किंवा आपलं विवाह नोंदणीकरता, तर सर्व प्रकारचे फॉर्मॅट आपल्या वेबसाईटवर दिलेले आहे. तर या साईट आपल्या वेबसाईटला नक्की फॉलो करून ठेवा. तर ऑफलाईन प्रोसेसमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, हा जो 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर आहे हा आणि त्यासोबत आपण जे काही ॲफिडेविट बनवणार आहे, जर लक्षात द्या एकच स्टॅम्प पेपर लागणार आहे, पण त्यामध्ये जर वारसान तुम्हाला जर 4 असेल किंवा 5 असेल तर त्यांचे ॲफिडेविट जे आहे ते ॲफिडेविट अशा प्रकारे असते, ते आपल्याला ऑनलाईन हे करावं लागते. त्याची आपण एक प्रोसेस पाहणार आहे. त्या प्रकारे तुम्हाला जर मी एक प्रोसेस तुम्हाला सांगणार आहे, त्याचप्रमाणे जर तुमच्या याच्यामध्ये 5 व्यक्तींचे जर वारसान चढवायचे असेल तर तुम्हाला 5 ॲफिडेविट तयार करायचे आहे आणि ते तुम्हाला ह्या 100 रुपये स्टॅम्प पेपरसोबत मर्ज करायचे आहे. आणि ह्याच एक 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर आणि जे काही तुमचे ॲफिडेविट असेल 1 2 3 ते तुम्हाला याच्यामध्ये मर्ज करून किंवा अटॅच करून आणि एक मृत्यू दाखला, जो पण शेतकऱ्याचा मृत्यू झाला असेल त्याचा एक मृत्यू दाखला तुम्हाला तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये नेऊन द्यायचा आहे आणि तो तुम्हाला त्याच्यानंतर तुमचे 1 ते 1 महिन्याच्या आत तुमचे वारसान हे जे काही मयत व्यक्तीचे नाव कमी होऊन वारसान हे चढवल्या जातील. आणि दुसरी प्रोसेस आहे ती ऑनलाईन. तर ऑनलाईन प्रोसेसमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ही जी मी वेबसाईट दिली आहे या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन करायचे आहे. रजिस्ट्रेशन कसे करायचे त्याचा व्हिडिओ मी वरती आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. त्यावर क्लिक करून तुम्हाला ते रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि तिथे मयतीचे नाव कमी करणे हा ऑप्शन क्लिक करून तो तुम्हाला तुमचा त्याचे ऑनलाईनसुद्धा मयतीचे नाव कमी करता येते. पण यामध्ये असा प्रॉब्लेम आहे की आता यामध्ये रजिस्ट्रेशन होत नाही. पण तुम्ही जर आधीच रजिस्ट्रेशन करून ठेवलं असेल या साईटवर तर तुम्हाला डायरेक्टली तुम्ही याच्यामधून अर्ज करू शकता. तर ऑफलाईन प्रोसेसमध्ये तुम्हाला एक ॲफिडेविट जे 100 रुपये स्टॅम्प पेपर आहे त्याचा मॅटर मी दिलेला आहे, ते तुम्हाला 100 रुपये स्टॅम्प पेपरवर उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर ॲफिडेविट तयार करायचा. तर ॲफिडेविटसाठी दोन पर्याय आहे. एक तर तुम्ही तुमच्या घरबसल्यासुद्धा ॲफिडेविट तयार करू शकता किंवा जर तुम्हाला महाई सेवामध्ये जर जाऊन करायचं असेल सेतूमध्ये तर महाई सेवामध्ये सुद्धा जाऊन करू शकता. तर घरबसल्या जर ॲफिडेविट तयार करायचं असेल त्याचासुद्धा व्हिडिओ मी वरती आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. त्यावर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि तुम्ही घरबसल्या तुमचा जो 100 रुपये स्टॅम्प पेपर आहे त्यामध्ये आणि ज्या पण त्याचे वारसान चढवायचे असेल त्यांचा आधार कार्ड अपलोड करून तुमचा घरबसल्या ॲफिडेविट हे तयार करू शकता. तो व्हिडिओ नक्की पहा आणि तिथून तुम्ही घरबसल्यासुद्धा तुमचा जो वारसान आहे किंवा हे आहे ॲफिडेविट आहे ते तयार करू शकता. त्यानंतर आपण महाऑनलाईन IDमधून ॲफिडेविट हे कसे तयार करायचे ते पाहणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला या पोर्टलवर यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी तुम्हाला डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या पोर्टलवर येऊ शकता. तर इथे तुम्हाला तुमचा महाऑनलाईन IDचा युजर ID आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचा आहे, म्हणजेच VLE ID. तर ज्यांच्याकडे महाऑनलाईन IDची VLE ID नसेल तर त्यांनी सेल्फ रजिस्ट्रेशन करून घरबसल्या ॲफिडेविट हे कसे तयार करायचे याचा जर व्हिडिओ तुम्हाला लागत असेल तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्स दिल्यानंतर मी तुम्हाला नक्की त्यावर व्हिडिओ प्रोव्हाइड करेल. तर तुम्हाला तुमचा VLE ID जो पण युजर ID आणि पासवर्ड आहे तो लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचा आहे. मी ते माझा VLE ID टाकून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. तर अशा प्रकारचा तुमचा चार्ट पाहायला मिळेल. तर हा चार्ट कॅन्सल बटनवर तुम्हाला क्लिक करून इथे हा क्रॉस करून घ्यायचा आहे. क्रॉसवर क्लिक करून तुम्हाला अशा प्रकारे हा स्टॅम्प काढून टाकायचा आहे. काढल्यानंतर इथे तुम्हाला सर्च करायचा आहे ॲफिडेविट. तर तुम्हाला इथे ॲफिडेविट सर्च केल्यानंतर इथे तुम्हाला जनरल ॲफिडेविट हा ऑप्शन पाहायला मिळेल. तिथे जनरल ॲफिडेविट यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर पुढे सुरू ठेवा यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती पाहायला मिळेल सर्वसाधारण ॲफिडेविट. जर तुम्हाला इंग्लिशमध्ये ॲफिडेविट असं हवं असेल तर तुम्ही इथे इंग्लिश बटन हा दिलेला आहे, यावर क्लिक करून तुमचा इंग्लिश ॲफिडेविट तयार करू शकता. तुम्ही इथे मराठीमध्ये तयार करणार आहे. त्यानंतर तुमचं मिस्टर मिसेस जे काही इंग्लिशमध्ये असेल किंवा श्री श्रीमती जे असेल ते तुम्हाला सिलेक्ट. तर इथे तुम्हाला अप्लिकेंटचं नाव जसं म्हणजे ज्याचं आपण वारसान करणार आहे त्याच्या नावाची इथे ॲफिडेविट तयार करायचं. तर जसं त्यांच्या आपण आता 4 लोकांचं जर ॲफिडेविट करायचं असेल तर आपण आता फर्स्ट अर्ज करत आहे 4पैकी एका व्यक्तीचा. तर इथे त्यांचं जसं आधार कार्डमध्ये नाव आहे तसंच नाव टाकायचं आहे, स्पेलिंग मिस्टेक करायची नाही. त्यानंतर इथे मराठीमध्ये तुम्हाला नाव टाकावं लागेल. जर ॲटोमॅटिकली येत असेल तर ठीक आहे, कधी कधी या पोर्टलवर प्रॉब्लेम येत असतो तर इथे ॲटोमॅटिकली नाव येत नाही, तर इथे तुम्हाला गुगल कीबोर्ड वापरून तो तुम्हाला इथे मराठीमध्ये नाव टाकावं लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं नाव हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे फादर्स नेम जसं का तसं इथे कॉपी करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही डेट ऑफ बर्थ टाकू शकता. जर तुम्हाला वेळ वाचवायचं असेल तर माझ्याकडे आता 5 ॲफिडेविट आलेलं आहे, त्यामुळे वेळ वाचवायचं असेल तर तुम्ही इथे डायरेक्टली त्यांचं जे काही वय असेल ते वयसुद्धा टाकू शकता. तर इथे मी डायरेक्टली त्यांचं वय टाकणार आहे, डेट ऑफ बर्थ टाकण्यात टाईम वेस्टेड घालणार नाही. त्यानंतर जो पण त्यांचा व्यवसाय असेल तो व्यवसाय टाकायचा आहे. तिथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे, जो पण त्यांचा मोबाईल नंबर असेल व्यवस्थितरित्या. त्यानंतर त्यांचा जो पण व्यवसाय असेल तो व्यवसाय टाकायचा आहे. तर शक्यतो आपण सातबाऱ्या रिलेटेड जर असेल तर त्यांचा व्यवसाय शेतकरी टाका. जर तुमचा आणखी काही दुसरा व्यवसाय असेल तर तुम्ही इथे दुसरा व्यवसाय हा टाकू शकता. तर मी इथे त्यांचा व्यवसाय टाकून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारे त्यांचा व्यवसाय सिलेक्ट करून घ्यायचा आहे. व्यवसाय सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथे त्यांचा जे पण ॲड्रेस असेल तो ॲड्रेस टाकायचा आहे. तर इथे तुम्ही जर रुरल विभागातून असाल तर तुम्हाला इथे फक्त त्यांचं गावाचं नाव टाकायचं आहे शॉर्टकटली. तर मी इथे त्यांच्या गावाचं नाव टाकून घेत आहे. जर तुम्हाला मराठीमध्ये काही प्रॉब्लेम येत असेल, व्यवस्थितरित्या येत नसेल तर तुम्ही इथे डायरेक्टली गुगल कीबोर्ड वापरून घेऊ शकता. त्यानंतर त्यांचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुमचा जो पण तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करून घ्यायचा. तुम्ही माझा तालुका सिलेक्ट करून घेत आहे. त्यानंतर गाव सिलेक्ट करायचा आहे आणि पिनकोड टाकायचा आहे. तर पिनकोड हा व्यवस्थित टाकायचा आहे आणि गाव व्यवस्थितरित्या तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर प्रतिज्ञार्थी, तर प्रतिज्ञार्थी आपण सुद्धा होऊ शकतो. जर तुम्हाला त्या व्यक्तीला तुम्ही व्यवस्थितरित्या ओळखत असेल तर तुम्ही इथे स्वतःसुद्धा ओळखू शकता. म्हणजे तुम्ही तुमचा जो पण साक्षीदार आहे तो साक्षीदार बनू शकता. ज्या पण कॅन्डिडेटचं जर तुम्हाला ॲफिडेविट बनवायला आले असेल तुमच्या शॉपमध्ये तर तुम्हीसुद्धा याचे साक्षीदार बनू शकता. पण तुम्ही त्या व्यक्तीला व्यवस्थितरित्या ओळखत असाल तरच साक्षीदार बना. जर यामध्ये जर काही खोटीची माहिती आढळली तर त्यामध्ये तुम्हालासुद्धा त्यामध्ये तुमच्या याच्यावरसुद्धा कलम लागू शकते. त्यामुळे जर ओळखत असाल तर तुम्ही त्याचे साक्षीदार बना. तर अशा प्रकारे तुम्हाला जर त्यांच्याकडे जर साक्षीदार त्यांनी स्वतःहून आणला असेल तर तुम्ही त्यांचेसुद्धा इथे नाव टाकू शकता. तर ज्याचे पण साक्षीदार बनत आहे त्यांचे इथे तुम्हाला आधार कार्डनुसार नाव टाकायचं. तर मी ते स्वतःच बनत असल्यामुळे मी ते माझं स्वतःचंच नाव टाकत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या आधार कार्डवर जसे नाव असेल ते नाव तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. तर मी ते माझ्या आधार कार्डवर जसे नाव आहे तसे टाकून घेत आहे. लक्षात द्या, साक्षीदार जर बनायचं असेल तर तुम्हाला तुमचं त्या व्यक्तीला चांगल्या प्रकारे ओळखणे तुम्हाला गरजेचं आहे. जर तुम्ही त्या ओळखी तुमचा जो कॅन्डिडेट आहे, जो ज्या पण व्यक्तीचा तुम्ही ॲफिडेविट बनवताय तो दुसऱ्या गावाचा असेल आणि तुम्ही जर त्याला ओळखत नसेल तर तुम्ही साक्षीदार बनू नका. त्यांना सांगा की साक्षीदार तुम्हाला स्वतः आणावं लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तुमचा जे पण असेल तुम्हाला इथे त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे. तर इथे मराठीमध्ये जर येत नसेल तर मराठीमध्ये गुगल कीबोर्ड वापरून तुम्हाला इथे मराठीमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रतिज्ञापत्राचे नाव, तर इथे तुम्हाला प्रतिज्ञापत्राचं जे नाव आहे ते तुम्हाला इथे मराठीमध्ये टाकू शकता किंवा आपण तो कॉलम नंतरसुद्धा भरू शकतो. तर आपण सर्वात आधी खालची डिटेल्स भरून घेऊया. इथे मी स्क्रोल डाऊन करून घेत आहे. त्यानंतर ती डिटेल्स तुम्हाला सोडून द्यायची आहे, ती नंतर कशी कशी भरायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला पुन्हा तुमचं गावाचं नाव, साक्षीदाराच्या गावाचं नाव टाकायचं आहे. लक्षात द्या, जिथे पण साक्षीदार राहत आहे त्यांचा इथे पूर्ण ॲड्रेस द्यावा लागेल. जर तुमच्या याच्यामध्ये आधार कार्डनुसार ॲड्रेस द्यायचा, जर तुम्ही अर्बन विभागातून असाल तर तुम्हाला इथे त्यांचा लँडमार्क वगैरे द्यावा लागेल. तर मी इथे रुरल विभागातून असल्यामुळे डायरेक्टली त्यांचा ॲड्रेस देत आहे गावाच्या नावासहित. तर इथे तुम्हाला त्यांच्यानंतर त्यांचा पिनकोड द्यायचा आहे जसा तसा. तर लक्षात द्या, साक्षीदाराचा इथे ॲड्रेस द्यायचा आहे, वरती अप्लिकेंटचा ॲड्रेस वरती द्यायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे गुगल कीबोर्ड वापरून मराठीमध्ये तुम्ही मॅटर टाकू शकता. यामध्ये तुम्हाला खूप सारा मॅटर लिहित बसायचं नाही आहे, कारण स्टॅम्प पेपरवर आपण ऑलरेडी मॅटर दिलेलं असते, त्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली असते, कोण साक्षीदार होणार आहे, कोण्या शेतीसाठी आहे. इथे फक्त तुम्हाला मॅटरमध्ये एवढंच लिहायचं आहे, कायदेशीर वारसान करण्याबाबत. तर जे काही तुमचं असेल तर मी इथे कायदेशीर वारसान करण्याबाबत मॅटर टायपिंग करून घेणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे कायदेशीर वारसान करण्याबाबत लिहून घ्यायचं आहे आणि हे कॉपी करायचं आहे. तर मी इथे कॉपी करून घेत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कायदेशीर वारसान करण्याबाबत तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. बाकी मॅटर लिहायचं नाही, कारण बाकी मॅटर आपल्या स्टॅम्प पेपरवर दिलं असते आणि ते आपल्याला अपलोड करावं लागते, त्यामुळे ते तिथून ते रीड करू शकतात. त्यानंतर तुम्हाला इथे जिथे पण आपला आता तर प्रतिज्ञापत्राचे नाव यामध्ये तुम्हाला जे आपण खाली टाईप केलेलं आहे ते तुम्हाला इथे कॉपी करून घ्यायचं आहे. लक्षात द्या, कायदेशीर वारसान करण्याबाबत फक्त एवढंच मॅटर तुम्हाला इथे लिहायचं आहे, बाकीचं मॅटर लिहावं लागत नाही, कारण ते आपण ऑलरेडी स्टॅम्प पेपरमध्ये दिलेले असते. त्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा संपूर्ण फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थितरित्या तुमचा फॉर्म आहे की नाही एकदा व्यवस्थितरित्या तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे. जर व्यवस्थित असेल तर तुम्हाला इथे I ॲग्रीवर क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला अशा प्रकारे संपूर्ण अर्ज बघून घ्यायचा आहे. त्यानंतर I agree केल्यानंतर पुढे सुरू ठेवा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर चूज your upload document यावर क्लिक करून इथे तुम्हाला एस करायचं आहे. एस करायला विसरायचं नाही, लक्षात द्या. जर एस केलं नाही तर तुमचं ॲफिडेविट हे तुम्हाला आणावं जावं लागेल तहसील कार्यालयामध्ये. तर मी इथे जे इलेक्ट्रिशियन सबमिशन आहे ते एस केलेलं आहे, लक्षात द्या. तर एस करायला विसरायचं नाही. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला तिथे आधार कार्ड अपलोड करायचं ज्या पण कॅन्डिडेटचं. तर आपल्या ह्याच्यामध्ये 5 वारसान असेल तर 5 वारसांचं ज्याचं पण आपण आता ॲफिडेविटमध्ये नाव टाकलेलं असेल त्यांचं इथे त्यांचं आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर जिथे पण तुमचा स्टॅम्प पेपर असेल तो स्टॅम्प पेपर इथे पॅन कार्ड सिलेक्ट करायचा आहे आणि पॅन कार्ड सिलेक्ट केल्यानंतर तिथे तुम्हाला ते जो 100 रुपयाचा स्टॅम्प पेपर आहे तो अपलोड करायचा आहे, लक्षात द्या. त्यानंतर ॲड डॉक्युमेंट यावर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला 2 डॉक्युमेंट्स येऊन जाईल, तुम्ही इथे व्ह्यू करून बघू शकता. तर एक आधार कार्ड आणि एक 100 रुपये स्टॅम्प पेपर जे मॅटर लिहिलेलं आहे ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे. वेबकॅमनी शक्यतोवर वेबकॅमनी फोटो अपलोड करा. जर वेबकॅमनी तुमचा फोटो येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये फोटो घ्यायचा आहे आणि तो तुमच्या दुकानातच फोटो घ्यायचा आहे आणि तो तिथे 160 बाय 200च्या पिक्सलमध्ये तो अपलोड करून तो तिथे अपलोड करायचा आहे. पण लक्षात द्या, पासपोर्ट अपलोड करू नका. जर पासपोर्ट अपलोड केली तर तुमचं ॲफिडेविट हे रिजेक्ट करण्यात येईल आणि तुम्हाला त्यामध्ये सुधारसुद्धा करता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला पुन्हा 33 रुपये 60 पैशाचं पेमेंट करून तुम्हाला पुन्हा नवीन ॲफिडेविट करावं लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं व्हेली यावर क्लिक करून तुमचं पेमेंट करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला तुमचा इथेसुद्धा येस करायला, इलेक्ट्रिशियन सबमिशन येस करायला विसरायचं नाही, लक्षात द्या. त्यानंतर युजर ID password तुम्हाला टाकून तुम्हाला इथे तुमचं जे 33 रुपये 60 पैशाचं आहे ते पेमेंट करून घ्यायचं आहे. आणि लक्षात द्या, वेबकॅमनी फोटो घेऊनच तुम्हाला हा फोटो अपलोड करायचा आहे आणि इलेक्ट्रिशियन सबमिशन येस करायचा आहे. जर तुम्हाला इलेक्ट्रिशियन सबमिशनमध्ये जर प्रॉब्लेम वाटत असेल तर त्यासुद्धा एक व्यवस्थितरित्या व्हिडिओ बनवलेला आहे. याआधी पण आपण जे काही ॲफिडेविट बनवले आहे त्यासोबतसुद्धा व्यवस्थितरित्या त्याबद्दल माहिती दिली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही प्रिंट कस्टमरला देऊन द्यायची आणि एक ते 2 दिवसामध्ये तुमचे ॲफिडेविट हे येऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जे वारसान मृत्यू दाखल्याचे जे वारसान चढवायचे आहे त्याचे ॲफिडेविट आहे, हे ॲफिडेविट द्यायचं आहे आणि याचे जे ॲफिडेविट दुसऱ्या दिवशी मिळून जाईल ते तुम्हाला कॉपी त्यांना द्यायची आहे. त्यावर साक्षीदाराची सही, जे पण तुम्ही साक्षीदार असेल तर तुमची सही किंवा त्यांचे जे पण ज्या व्यक्तीचे साक्षीदार असेल त्यांची सही आणि त्यांची सही, जे ॲप्लिकंट असेल त्यांची सही, अशा प्रकारे सही करून ते तुम्हाला इथे त्यांच्याकडे द्यायचं आहे आणि ते अटॅच करून तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये जमा करायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमच्याकडे एक असेल वारसान, दोन असेल तर दोन व्यक्तीचे, जर पाच व्यक्तीचे असेल तर पाच व्यक्तीचे, अशा प्रकारे तुम्हाला तुमचे जे वारसान आहे ते चढवावं लागेल आणि तुमचं ॲफिडेविट हे तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये जमा करायचं आहे. जे यामध्ये तुम्हाला तीनच डॉक्युमेंट्स सबमिट करायचे आहे तलाठी कार्यालयामध्ये, एक मृत्यू प्रमाणपत्र आणि एक तुमचा 100 रुपये स्टॅम्प आणि जेवढे पण लोकांचे जे ॲफिडेविट असेल ते ॲफिडेविट. तर असे हे तीन कागद तुम्हाला तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये जमा करायचे आहे आणि एका महिन्याच्या आत तुमचे वारसान हे चढून जातील. तर अशा प्रकारे ह्या संपूर्ण माहिती होती. जर तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असतील तर नक्की कमेंट्स करा. कमेंट्सचा रिप्लाय हा तुम्हाला 24 तासाच्या आत दिला जाईल. आणि असेच CSC माय सेवा या रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.